आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहणार आहोत की जो आपला फोटो असतो त्याच्या पाठीमागचा जो बॅकग्राऊंड आहे ते आपल्याला रिमूव्ह कसं करायचा त्याबद्दल आपल्याला माहिती नसते. बऱ्याच वेळा काय होतं की Photoshop आपण यूज करत नाही, तर आपल्याला एक सोपी पद्धत सांगणार आहे जेणेकरून आपल्याला जो फोटो आहे त्याचा बॅकग्राऊंड आपल्याला रिमूव्ह करण्यास मदत होईल. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करायचं आहे, गुगल ओपन करायचं आहे. त्यानंतर रिमू बी जी रिमूव्ह ही वेबसाईट टाकायची आहे. जशी की पहिली वेबसाईट ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला असा काही वेबसाईट ओपन होईल. त्यानंतर एक अपलोड इमेजवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला जो फोटो आहे तो कम्प्युटरमधून चूज करायचा आहे की कुठल्या फाईलमध्ये आहे, फोल्डरमध्ये आहे. जसे की मी फोटो हे ओपन करत आहे, यावरती ओपन करायचं आहे. त्यानंतर फोटो अपलोड होताना दिसेल आणि बॅकग्राऊंड रिमूव्ह होताना दिसेल आपल्याला. जसे की अशा प्रकारचा हा बॅकग्राऊंड रिमूव्ह होताना दिसेल. त्यानंतर जसे की हे ओरिजिनल फोटो होता, त्यानंतर आपण बॅकग्राऊंड रिमूव्ह केल्यानंतर असा होईल. त्यानंतर आपल्याला सिम्पल डाउनलोड बटनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर काही सेकंदामध्ये ते फोटो आपला डाउनलोड होताना दिसेल. त्यानंतर आपण हा फोटो ओपन करून पाहू शकतो. जसे की अशा प्रकारचा हा जो ब्ल्यू कलरचा बॅकग्राऊंड होता तो रिमूव्ह होऊन जाईल. अशाच प्रकारे आपल्याला जर नवीन नवीन काही गोष्टी शिकायच्या असतील तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.